आजी, मतदान केलंय का तुम्ही?
हो, केलं.
बोट दाखवाल असं. काय वाटतं यंदाचं काय मतदान, काय निकाल काय असेल वरळीतलं, काय वाटतं तुम्हाला?
काय वाटणार, कोण निवडून येईल तर चांगली कामं करायला तेच वाटणार.
तुम्हाला कोण वाटतं महापौर इथलं काय कोण व्हावं, ठाकरेंचं की अ, भ- भाजप की दुसऱ्या शिंदेचं, कोणाचं?
ठाकरे.
काही नाही, अ, थोडासा फक्त जर अशी गडबड होते आहे तर थोडं जे बसलेले आहेत पोलिंग बूथवरती तर त्यांना थोडं बेटर ट्रेनिंग देऊन जा आणखी जास्त चांगलं झालं असतं. बट आज आत्ता जी काही व्यवस्था केली आहे ती सुद्धा चांगलीच आहे.
अ, काही ठिकाणी हातावरची जी शाई लावली जाते ती पुसली जाते लगेचच, तर इथे अ, कशा प्रकारे अ, आहे व्यवस्था?
आता इथे तरी त्यांनी परमनंट मार्करनी लावली आहे.
हम्म, हम्म.
सो सध्या तरी नाही आता जात आहे, पण आता पाण्यात वगैरे गेल्यानंतर काही गेलं तर माहिती नाही, बट आहे म्हणजे अशी तरी स्मज होत नाही.
अच्छा. ओके. अ, तुम्ही मतदान कोणत्या क्रायटेरियावरती केलंय, म्हणजे फक्त पक्ष की अ, उमेदवाराचं काम बघून?
नाही, म्हणजे मी तरी कॅन्डिडेट वाईज चेक करून, सगळं बॅकग्राऊंड चेक करून बघून, सगळं त्यांची कामं सर्व काही बघूनच केलं आहे. सो I hope सर्व तसेच करतील.
अ, आजी, तुम्ही मतदान केलंय, काय सांगाल, आतली सगळी व्यवस्था होती का बरोबर?
हो. हा, व्यवस्था व्यवस्थित आहे.
अच्छा. अ, तुमच्या हाताची शाई वगैरे निघत नाहीये ना? काही ठिकाणी अ, लावलेली शाई निघते.
नाही, निघाली नाही.
नाही नाही निघाली तर नाही.
अच्छा. बरं, काय वाटतं इथले अ, इथला विकास होईल का या मतदानानंतर?
आता विकास होईल किंवा नाही ते एकदा ते आल्यानंतर समजेल आपल्याला की विकास करतायत की नाही करत.
हम्म. हम्म. तुम्हा
आता आपण काय सांगणार, मतदान तर केलंय आपण, पण विकासाचं आता त्यांच्यावर अवलंबून.
तुम तुम्हाला काय वाटतं, कोण कोण येईल इथे नगरसेवक?
आम्हाला वाटतं की हा यावा. काय दुखत.
shiv sena चेंबूरकरची बायको.
हो.
इथे वरळी वरळीमध्ये कुठं काय विकास व्हावा असं वाटतं तुम्हाला?
वरळीमध्ये आता ते आमचे बीडीडी चाळीचे घर आहे, त्याचे ते आम्हाला व्यवस्थित मिळाले पाहिजे.
हम्म.
लवकर लवकर पण चांगले, लगेच पडले नाही पाहिजे ना तर
लवकरात लवकर मिळाले पाहिजे असं पाहिजे ना.
सोयी चांगल्या पाहिजेत. बाजार हाट, जाणं येणं, बस वगैरे आणि बस व्यवस्थित पाहिजे.
कारण आता आम्ही पण वयस्कर आहे.
बरं.
मुलांच्या शाळेत कॉलेजला व्यवस्था पाहिजे.
आणि कामाचं चांगलं झालं पाहिजे.
पण घराचा विकास त्यांनी लवकर करावा असं आमचं आहे इच्छा.
हम्म. महापौर कोणाचा होईल काय वाटतं? महापौर
शिवसेनेचाच झालं पाहिजे, मशालवाले
आपल्या मराठी माणसाचाच असावा.
मराठी माणसाचाच असावा.
मराठी माणसाचा पाहिजे.
महापौर हा मराठी माणसाचाच असावा.
कुठला तरी मनसेचा की अ, ठाकरेंचा काय?
ठाकरे,
शिवसेना,
ठाकरेंचा.
मनसे किंवा ठाकरे.
ठाकरेच,
ठाकरेंचा.
उद्धव ठाकरेंचा.
Uddhav thackeray.
अ, काका, तुम्ही मतदानाचा हक्क बजावलाय पहिल्यांदा, तर अ, काय सांगाल?
अं, छान वाटते मतदान करून.
हा हा.
अं, आता जे मतदान ते व्यवस्थित होतं, सगळं मशीन व्यवस्थित काम करत होत्या.
अच्छा. काही ठिकाणी जी बोटाला शाई लावली गेली आहे ती लगेच पुसते देखील आहे, तर इथे अ, व्यवस्थित आहे का सगळं?
व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
अच्छा, तुमचं नाव वगैरे सगळं व्यवस्थित यादीमध्ये होतं?
हो हो या व्यवस्थित चेक.
हो हो म्हणून तर आपलं वोटिंग नाही.
अच्छा अच्छा. मतदान करताना काय विचार होता डोक्यात, म्हणजे कुठल्या मुद्द्यांवरती मतदान करायला हवं होतं असं काय?
आता ते काय सांगू शकत ना बाकी.
विक विकासाच्या नावावरती, बाकी काय नाही. विकास जो करेल बाकी काय, त्यालाच मत देणार.
हा, त्यालाच देणार ना.
तुम्हाला वरळीत तुम्हाला वरळीत काय विकास अपेक्षित आहे?
जी रुटीन वर्क्स आहे, लाईक नाले सफाई, अं, प्रभागाची साफसफाई, झाडे लावणे, मैदानाची देखरेख, हे व्यवस्थित झाले पाहिजे, बाकी काय नाही.
हम्म, हम्म, हम्म.
कारण नगरसेवकाचं काम तर मुळात तेच असतं.
अच्छा.
आणि वरळीत तर आम्हाला एकच मैदान राहिलं, तो तरी व्यवस्थित राहू दे, कारण
हो,
अच्छा.
वर्षभर काही ना काही कार्यक्रम असतात, मुलांना
हम्म, हम्म.
त्याला
खेळायला मिळत नाही.
हम्म, हम्म.
मुलं बाहेर जातात खेळायला.
अ, महापौर कुठला कोणाचा होईल काय वाटतंय?
कोणी होऊ दे, कोणी होऊ दे, पण चांगलं करू दे.
कोणी होते पण.
अ, तुम्ही आता मतदान करून आलात, काय सांगाल, काय वाटतंय?
चांगलं वाटतंय की आम्ही भारताचे नागरिक आहोत आणि आम्ही मतदान केलंय.
हम्म. इथे अ, कुठल्या क्रायटेरियाने तुम्ही म्हणजे उमेदवाराला मत दिले, म्हणजे फक्त पक्ष बघून की त्याचं काम ही तुम्ही?
पक्ष नाही, आम्ही कसं आहे, जे येतील ते काम करतील, नाही केलं तरी द्यायचंच आहे.
हम्म. तुम्हाला इथे वरळीमध्ये काय विकास अपेक्षित आहे?
वरळीमध्ये आम्हाला चांगली घरा पुनर्विकासची भेटली तेवढा बस झाला आम्हाला.
हम्म.
आम्हाला आमची मस्जिद पाहिजे, आमचं घर पाहिजे चांगलं, बस.
हम्म. आता मतदानाची व्यवस्था सगळी आतमध्ये बरोबर होती का, मशीन वगैरे बरोबर चालू होते सगळे?
एकदम परफेक्ट होती.
आणि अ, शेवटचा एक प्रश्न आहे, मुंबईचा महापौर कोणाचा होईल, कुठला होईल, काय वाटतंय?
ते सांगू शकत नाही.